Solapur Kanda market blog या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण दररोज लाईव्ह व्हिडिओ करत असता, पण मी समोर येऊन अचूक माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवण्याचा आता प्रयत्न करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोमवारी आणि मंगळवारी म्हणजे उद्या आणि परवा बाजारभाव काय राहील हे आपल्याला कन्फर्म सांगेल, म्हणजे कन्फर्म कळेल की बांगलादेश येथे कांदा एक्सपोर्ट होतोय का, निर्यात होत आहे का, हे आपल्याला उद्या कन्फर्म कळेल. सोमवारी मंगळवारी या 2 दिवसामध्ये कळेल. आता आपण सध्याला बांगलादेश येथील हा व्हिडिओ पूर्ण बांगलादेश येथील आहे असं समजा, तेथील बातमी आहे असं समजा. पूर्ण बांगलादेशमध्ये इथं काय चाललं आहे निर्यातबद्दल किंवा आयातबद्दल, तिथल्या बाजारभावाबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, Hili land port import export असोसिएशनचे अध्यक्ष शहकावत हुसेन यांनी पुष्टी केली आहे की बांगलादेश येथील काही आयातदारांनी भारताकडून कांदा आणण्यासाठी आधीच LC letter of credit उघडले आहेत. म्हणजे आयात करून घेण्यासाठी LC तिथं उघडलेलं आहे. पुढील 2-3 दिवसात भारताकडून आयात करून घेतली जाईल अशी अचूक माहिती समोर येत आहे. आणि मी सुद्धा पूर्ण प्रयत्न करत राहीन की तुमच्यापर्यंत अचूक आणि योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर दिनाजपूर येथे, हे बांगलादेश येथील सांगतोय मी, दिनाजपूर येथे कांद्याच्या किमतीमध्ये 24 तासात काल शनिवारपासून मोठी घट दिसून आलेली आहे बाजारभावामध्ये. हिली लँड पोर्ट मार्गे कांदा आयात करण्यास सरकारने मंजुरी दिल्यानंतर फक्त मागच्या कालच्या दिवसात 24 तासामध्ये तिथल्या कांद्याच्या बाजारामध्ये मोठी घसरण दिसून आलेली आहे. बाजारातील स्रोतनुसार कांद्याच्या किमती 20% प्रति किलोपर्यंत घसरल्या आहेत आणि या घडामोडीमुळे विक्रेते व ग्राहक दोघेही लक्षपूर्वक पाहत आहेत. म्हणजे तेथील हे जे 20% घट झालेलं आहे कांदा, हे याच्यावर जे लक्ष आहे, जे नजर आहे, तेथील ग्राहक आणि विक्रेते हे लक्ष देऊन आहेत की कुठंपर्यंत कांदा हे लेस होणार आहे. आता मागे 4 दिवसाआधी 110 ते 120 टिके प्रति किलो दराने विकला जाणारा कांदा आता 80 टिकेपर्यंत किलो दराने उपलब्ध झालेला आहे. म्हणजे 20 टिके कांदा हा लेस झालेला आहे, स्वस्त झालेला आहे. शनिवारी दुपारनंतर हिली लँड पोर्ट बाजारात पाहणी केल्यानंतर स्थानिक कांद्याचा पुरवठा वाढल्याने स्पष्ट दिसत होते, ज्यामुळे दर कमी होत असल्याचे समजले आहे. तर बांगलादेश येथील व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे की वाढलेली आवक, वाढलेली पुरवठा बाजार स्थिर करण्यात मदत करत आहे. काहींचे अंदाज आहेत की भारताकडून आयात नियमितपणे सुरू झाले तर दर आणखीन कमी होऊ शकतात. बांगलादेश येथील एक मार्केट आहे हिली बाजारातील एक नियमित ग्राहक मोहम्मद शेख आहे. ते म्हणाले, गेल्या आठवड्यातील त्यांनी 60 ते 65 टिके कांदा किलोने घेतला होता आणि अचानक 110 टिके टक्क्यापर्यंत गेला. तर सरकारने आयात मंजुरी केल्यापासून पुन्हा 20 टिके कांदा तिथला हा दर कमी झालेला आहे. तसेच ते पुढे सांगतात की अचानक झालेल्या या दरवाढीमुळे कारण, त्यांचा जे कारण आहे, दरवाढीचं जे कारण आहे, तेथील स्थानिक कांदा संपला होता आणि पुरवठाही कमी होत होता आणि हे जे दर घट आहे ते विक्रेते आणि ग्राहक दोघांसाठीही दिलासादायक असल्याचे त्यांनी बोलत होते. त्याचबरोबर आयात सुरू राहिल्यास बाजारातील स्थिरता येईल आणि ग्राहकांना भाव परवडेल. पुढे ते म्हणाले, आम्हाला पुढील 2-3 दिवसात आयात केलेला कांदा ही हिली लँड पोर्ट पोहोचेल आणि अशी अपेक्षा आहे. यामुळे स्थानिक बाजारातील ताण आणखीन कमी होऊ शकतो. बाजारातील पुरवठा आणि किमतीच्या या बदलावर खरेदीदार व विक्रेते बारकाईने लक्ष देऊन आहेत. आयात निर्णयामुळे बाजारातील स्थिरता येण्याची सर्वांची तेथील आशा आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. आपल्याला उद्या म्हणजे सोमवार आणि मंगळवार कन्फर्म गॅरंटी कळेल. आतापर्यंत तर 90 ते 95% गॅरंटी आहे की तेथील परवानगी झालेली, मंजूर झालेली आहे की भारताकडून कांदा हा निर्यात होणार, म्हणजे बांगलादेश भारताकडून कांदा आयात करून घेणार, ही कन्फर्म गॅरंटी आहे 90 ते 95%. तरीसुद्धा आपल्याला उद्यापर्यंत सोमवार आणि मंगळवारपर्यंत कन्फर्म गॅरंटी माहिती कळेल आणि तुमच्या सर्वांच्या समोर कानास पडेल आणि मी ही अचूक माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येईल आणि उद्याचा बाजारभाव काय राहील हे आपल्याला कळेलच. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.